वर्गात पुस्तक उघडले आणि व्यवहारिक ज्ञानाचे कोडेच पडले. म्हटलं होतं शाळेमध्ये बाल बाजार भरवावा, म्हटलं होतं शाळेमध्ये बाल बाजार भरवावा, पैशाचा व्यवहार पक्का करावा. शाळा माझी आहे डोंगर दऱ्याची, कोठून आणणार मुले विकायला भाजी. आज आजी आजोबांजवळ मुले राहतात, आजी आजोबांजवळ मुले राहतात, मेंढपाळ आहेत पालक, गावोगावी फिरतात. मुलं माझी साधी, हुशारीत कोणाला ऐकणार नाहीत, खुळखुळणारा पैसा मात्र त्यांनी पाहिलाच नाही. श्रावणी आली जवळ, म्हणाली, काय झालं बाई? श्रावणी आली जवळ, म्हणाली, काय झालं बाई? काय सांगू तुला, बाल बाजारासाठी चलन नाही. वेदा पुढं आली, म्हणाली, घाबरताय कशाला? वेदा पुढं आली, म्हणाली, घाबरताय कशाला? शासनानं दिलाय की रग्गड पैसा आपल्याला. अचानक मग डोक्यात ट्यूबच पेटली. कृष्णाला मात्र शासनाची नोटांची पेटी भेटली. स्टेशनरीचं दुकान केतननं टाकलं, डझनानं वह्या व्यवहारानं वाटलं. अर्धा डझनचे पेन गोळा करून विकले. पाच पाच रुपयांची खोटे पैसे त्याने वापरले. खऱ्या आहेत नोटा जरी खोट्या असल्या, अहो इथं खऱ्या आहेत नोटा जरी खोट्या असल्या, तीस रुपयांच्या बाटल्या आमच्या विघ्नेशनं व्यवहारानं विकल्या. तागड्यातून शालेय पोषण आहारातला तांदूळ मोजून पाहिला. तागड्यातून शालेय पोषण आहारातला तांदूळ मोजून पाहिला नि ग्रॅमभर पण जादा स्वराजनं नाही दिला. पिशव्या घेऊन बाजारात सिद्धी मग फिरली न पिशव्या घेऊन बाजारात सिद्धी मग फिरली, तिनं रिममधली पानं सहजच मोजली. जवळच्या दिदीकडून अक्षरानं ओढण्या आणल्या. अहो जवळच्या दिदीकडून अक्षरानं ओढण्या आणल्या आणि मीटर मीटर करत मोजून विकल्या. रंगपंचमीचे रंगीत पाणी आज उपयोगाला आले. रंगपंचमीचे रंगीत पाणी आज उपयोगाला आले. देवांशनी लिटर अर्धा लिटर करत वर्गभर सांडले. पोषण आहारातले टॅमॅटो बटाटे रुद्रच्या मदतीला आले बरं का. पोषण आहारातले टोमॅटो बटाटे रुद्रच्या मदतीला आले. कोबीचे गड्डे त्यानं जरा जास्त भावानेच विकले.
अर्णवने तोवर बसल्या जागेवर जमिनीचा व्यवहार केला. अर्णवने तर बसल्या जागेवर जमिनीचा व्यवहार केला. किलोमीटरचा रस्ता त्याने अहो या खोट्या पैशातच तर विकला. ऐकलं ना? अर्णवने तर बसल्या जागेवर जमिनीचा व्यवहार केला आणि किलोमीटरचा रस्ता तर त्याने या खोट्या पैशातच विकल्या. बांगड्या कानातले टिकल्या आल्या मदतीला. पावडरचे डबेने कंगवे घेतले मग सोबतीला. जास्त पैसे देऊन ते स्वराने घेतले. अहो जास्त पैसे देऊन ते स्वराने घेतले. सगळे पैसे संपवायचे असे मुलांना वाटले. पैसे कसे वापरायचे, कसे ते सांभाळायचे, पर्सने शिकवले. माझ्या मुलांनी आज व्यवहाराचे ज्ञान घेतले. कोण म्हणते खरे सगळे हवे, कोण म्हणते खरे सगळे हवे, हे छोटेसे नाटकही म्हटले करून पाहावे. मजा आली आम्हाला, तुम्हीही करा. खूप मजा आली आम्हाला, तुम्हीही करा. खोट्यातून खरं जगायला मुलांना शिकवा. जवळून पैसा मुलांनी पाहिला. आज जवळूनच पैसा मुलांनी पाहिला. दोन हजाराच्या नोटेचा स्पर्श त्यांच्या हाताला झाला. घाबरले नाहीत ते देताना पैसे, घाबरले नाहीत ते देताना पैसे. माघारीचे चिल्लर मग सोडतील कैसे? उधारीचा व्यवहार केला नाही त्यांनी, उधारीचा व्यवहार केला नाही त्यांनी, त्यामुळेच आमचा आज व्यापारी बुडला नाही. नफा कळला, तोटा कळला, व्यवहार ज्ञान आले. नफा कळला, तोटा कळला, व्यवहार ज्ञान आले. गणित पेटीतले साहित्य आज खूप उपयोगी पडले. गणित पेटीतले साहित्य आज खूप उपयोगी पडले. धन्यवाद.